नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर चला तर मित्रांनो, आता मात्र सुप्रिया आणि नम्रता या दोघींसमोर ह्या राकेशचं खऱ्या आणि खोट्यापणाचं सत्य आलेलं असतं. तेव्हा आता सुप्रियाला खूप मोठा एक धक्का बसतो. सुप्रिया विचार करते की देवकृपेने मात्र अर्णव आपल्यासाठी धावून आला आणि आपल्या ईश्वरीचा त्याने आता ह्या नराधमाच्या तावडीतून जीव वाचवला. जर आता अर्णव त्यावेळेस आला नसता तर आज आपली काय अवस्था झाली असती. आपण मात्र तोंडसुद्धा ईश्वरीला कधीही दाखवू शकलो नसतो, अशी अवस्था मात्र आता आपल्या ईश्वरीची झाली असती. आपण जे काही करत होतो ते चुकीचं करत होतो, कारण आपण अगदी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यावर विश्वास ठेवून मात्र आता आपण एक खूप मोठी चूक करत होतो. हे आता सर्व काही आता सुप्रियाच्या लक्षात आल्यानंतर सुप्रिया आता ईश्वरीला सम समजावते. सुप्रिया म्हणते की हे बघ ईशू, अर्णवने तुझ्यासाठी आत्तापर्यंत जे काही केलंस तर कोणीही कोणी कुणासाठी आपलं आयुष्य असं पणाला नाही लावू शकत, परंतु अर्णवने तुझ्यासाठी खूप काही केलं. नम्रतासुद्धा आता ईश्वरीला समजावते. ईश्वरीला समजावून ती म्हणत असते की हे बघ अगं, मी तुला कायमच आता सांगत होते की राकेश चांगला नाही, कारण राकेशबद्दल जे काही आहे ते सर्व मला माहिती होते, परंतु न तरीसुद्धा ईश्वरी तू वाटेल तसा अपमान आता रा अर्णवचा केला. अर्णव जिजू खरंच लाखात एक माणूस आहे आणि तुझं नशीब थोर की तुला असा नवरा मिळाला. आता ईश्वरीच्या डोळे उघडते. ईश्वरीला आता समजतं आपण अर्णव सरांची माफी मागायला हवी. आपण खूप मोठी चूक केली, आपण वाटेल तसं अपमान त्यांचा करत आलो, वाटेल तसं आपण त्यांना बोलत आलो, त्यांना जेलमध्ये सुद्धा पाठवले. प्रत्येक क्षणाला मी त्यांचा अपमान केला. ईश्वरीला खूप पश्चाताप होतो. जेव्हा आईच्या घरी आपण जेवायला गेलो होतो त्यावेळेस मात्र मी अर्णवला अगदी म्हणजे मिरचीचा घास भरवला तरीसुद्धा अर्णव सरांनी तो गोड मानून खाल्ला. खरंच मग याला काय म्हणायचं नेमकं? अर्णव सर आपल्यावर इतकं प्रेम करतात आणि आपण त्यांना कशी वागणूक दिली हे मात्र आता ईश्वरीच्या सगळं काही लक्षात येते. आता ईश्वरी ही अगदी खूप रडत असते, तिला खूप वाईट वाटतं, पश्चाताप होत असतो, आपण अर्णवशी असं वागायला नको होतं, म्हणून ती आता खूप रडत असते. तर अर्णव रूममध्ये येतो. अर्णव रूममध्ये आल्यानंतर तो ईश्वरीला विचारतो की ईश्वरी अगं काय झालं, तू का रडतेस, माझ्याकडून काही चूक झाली का? तेव्हा आता ईश्वरी हात जोडते आणि म्हणते की हे बघा, मला माफ करा अर्णव सर, आत्तापर्यंत मी तुमच्याशी खूप काही खोटं वागले आणि आत्तापर्यंत खूप काही बोलले सुद्धा, परंतु चूक सगळी माझी होती आणि आरोप मात्र माझ्यावर आले. त्यानंतर मात्र आता अर्णव ईश्वरीला समजावतो की हे बघ ईश्वरी, मी आत्तापर्यंत तुला कधीही काही सांगितले नाही, पण आज मात्र मी तुला एक सत्य सांगत आहे.
ईश्वरी, मी तुझ्यापास तुझ्यावर अगदी मनापासून प्रेम करतो. ज्या क्षणी मी तुला पाहिले त्या क्षणी माझ्या मनामध्ये खूप राग होता, पण आता मात्र ईश्वरी म मी तुला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करत होतो, कारण तूच मला हवी होती. परंतु देवकृपेने मात्र जे काही झाले ते योग्य झाले आणि आज मात्र मी माझं नशीब थोर समजतो की तुझ्यासारखी बायको माझ्या आयुष्यामध्ये आले. त्यामुळे हे पग मी मात्र तुला अगदी माझ्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपेल. मी कधीही तुला अगदी दुःखाचं सावट तुझ्यावर येऊन देणार नाही, कारण राकेशने आत्तापर्यंत तुला जे काही फसवलं त्या प्रत्येक पापाची शिक्षा त्या राकेशला तर देणारच. आणि राकेशने जर तुझ्या अंगाला अगदी धक्का लागण्याचा जरी प्रयत्न केलास तर मी त्याला सोडणार नाही. ईशू, हे पग माझं हे वचन आहे की तुला जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मी तुझी काळजी घेत राहील. तू राकेशला घाबरायचं नाही आणि हक्काने अर्णव राजशिर्केंची बायको म्हणून या घरामध्ये राहायचं. ईश्वरी आता लाजते. ईश्वरी म्हणते की सर, याला काय म्हणायचं, तुम्ही माझ्यासाठी आत्तापर्यंत हे इतकं काही सगळं केलं आणि जे काही मी तुमच्याबरोबर वागले तरीसुद्धा तुम्ही सर्व सहन केले, सर्व अपमान सहन केला, त्रास सहन केला, तरीसुद्धा तुम्ही अगदी मला एकाही शब्दाने दुखावलं नाही. प्रत्येक क्षणाला तुम्ही माझी साथ देतात. ते बघून आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, याला प्रेम म्हणायचं. मी तुझ्यावर प्रेम करत होतो म्हणून तर मी हे सर्व करत आलो. प्रेमाची ताकद किती असते ईश्वरी हे तर तुला माहिती असेल, परंतु ईश्वरी आज मी तुला एक गोष्ट सांगतो, कारण अगं तू सुद्धा माझ्यावर प्रेम करत होती, तुझं मनसुद्धा तुला तेच सांगत होते, परंतु तू ते मनाला स्वीकारत नव्हती. तर आता ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव मला माफ करा, मी खूप चुकले, आज मात्र मी तुमचा नवरा म्हणून स्वीकार करते आणि ते पण मोठ्या मानाने. ईश्वरी आता अर्णवला घट्ट अशी मिठी मारते आणि I love you असं बोलून ती प्रेमाचं प्रपोज करते. आता राकेश मात्र हे सर्व पाहत असतो. राकेशला काही हे सहन होत नाही. राकेश मात्र आता अगदी म्हणजे आता ह्या ईश्वरीला किती काही झाले तरी ह्या अर्णवपासून लांब करायचे असे मात्र आता तो ठरवतो. परंतु आता राकेशचा प्लॅन त्याच्यावरच उलटवणार असतो, कारण आता तो ईश्वरीला जेव्हा जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करणार असतो तर मात्र आता अर्णव तेथे येऊन आपल्या ईश्वरीला त्या संकटातून वाचवतो आणि त्या नराधमाला शेवटी तो बाहेर काढतो. आज मात्र राकेशने जे काही केलंस तर त्याच्या पापाची शिक्षा त्याला मिळायला हवी. त्यानंतर मात्र आता इकडे अंजलीला सारखा डाऊट येतो. अंजली आता ईश्वरीला विचारण्याचा प्रयत्न करते, परंतु आता ईश्वरीसुद्धा अंजली ताईंच्या बाळासाठी शांत राहते. परंतु आता इकडे जेव्हा अंजली ही मंदिरात जाणार असते, आता अंजलीच्या मनामध्ये सारखं टेन्शन असते की नक्की राकेश आपल्यापासून काहीतरी लपवतात.
कारण जेव्हा ईश्वरीच्या आई आणि बहीण तेथे आल्या होत्या, नम्र नम्रता आणि सुप्रिया जेव्हा आल्या होत्या तेव्हा त्या राकेशला कशा ओळखत होत्या याचा मला काहीतरी उलगडा व्हायला हवा. आता अंजलीला सारखा तोच विचार असतो, परंतु आता हा राकेश तिकडे सुद्धा सुप्रिया नम्रता यांना धमकवण्यासाठी गेलेला असतो. आता सुप्रिया, आता आत्या आणि नम्रता ह्या राकेशला खूप काही वाटेल तसं बोलतात आणि म्हणतात की परत येथे येण्याची तू हिंमत करू नकोस. आज तू येथे आला, आम्ही माणुसकी या नात्याने तुला सोडून देतो, परंतु या घराचे दरवाजे तुझ्यासाठी प कायमचे बंद असतील, त्यामुळे मात्र तू येथे परत कधीही येऊ नकोस. आता राकेश म्हणत असतो की मी तुमच्या ईश्वरीला सोडणार नाही, मी तिला अगदी सुखाचं जीवन त्या घरामध्ये जगून देणार नाही, तिला वाटेल तसा त्रास मी देत राहील. तेव्हा आता सुप्रिया त्याच्यावर धावून जाते आणि आत्या आत्या आता राकेशला म्हणत असते की अरे एका आईप्रमाणे मी तुला या घरामध्ये राहून दिलं, तुझ्याकडून भाडे न घेता अगदी घर स्वतःच्या घरच्यासारखं हक्काने तुला या घरात ठेवलं आणि तू माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाला. अरे नराधमा, तुला लाज वाटायला हवी होती. त्या अंजली ताईचं आयुष्य तू उद्ध्वस्त केलं तर केलं, परंतु आता या ईश्वरीचं सुद्धा आयुष्य तू उद्ध्वस्त करायला निघालास. आणि त्याच वेळेस आता अंजली तेथे मंदिरातून आता तिला जा मंदिरात जायचे असते, ईश्वरीच्या घरापासूनच ती तेथे जात असते. आणि त्याच वेळेस आता अंजलीला असं वाटतं की सुप्रिया आता घरीच असेल, म्हणून आता ईश्वरीच्या आई आणि सगळ्यांना भेटून जावं, ईश्वरीच्या बाबांची तब्येत कशी आहे ते सुद्धा बघावं, म्हणून अंजली तेथे येते. तर अंजलीच्या कानावर हा सगळा घडलेला प्रकार पडतो. अंजलीला खूप मोठा एक धक्का बसतो. अंजली म्हणते की म्हणजे राजेशला हे अगोदर तर ओळखतात, त्या दिवशीचा जो माझा संशय होता तर तो अगदी खरा होता, मग नक्की आता हे सर्व काय आहे हे जाणून घेण्यासाठी आता मात्र अंजली समोर येते. अंजली समोर आल्यानंतर आता राजेशच्या पायाखालची जमीन सरकते. आता मात्र राकेशला काय करू आणि काय नाही तो लगेच आता तेथून जायला निघतो. अंजली म्हणते की हे बघा राकेश थांबा, नक्की काय झाले? तेव्हा आता राकेश हा अंजलीसमोर पुन्हा नाटक करायला सुरुवात करतो की हे बघ अगं अंजली, तुला माहिती आहे का मी यांच्या घरी आता यांना मदत करण्यासाठी आलो होतो, परंतु हे लोक तर माझ्यावर वाटेल तसे आरोप करतात आणि वाटेल तसे आरोप करून मात्र मला या घरात मी त्यांना मदत करण्यासाठी आलो आणि त्यांना माणुसकी वगैरे काही आहे की नाही, मला ते घरातून काढून देतात. आता अंजली म्हणते की नक्की काय झाले आणि सुप्रिया म्हणजे ईश्वरीच्या आई आणि बाबा कधीही असं करू शकणार नाही, नक्की काहीतरी झाले असेल म्हणून आता हे सगळेजण असे वागतात.
तेव्हा आता सुप्रिया आणि आत्या यांना काही त्या शांत बसायला तयार नसतात. आत्या आता अगदी पुढे येते तेव्हा सुप्रिया आत्याला खुणावते की हे बघ, अंजली ताईंच्या तब्येतीची काळजी घे, प्लीज त्यांना काही सांगू नकोस. आता राकेश हात जोडत असतो. अंजली आता त्याच्या पुढे असते. आता मात्र राकेश हात जोडत उभा असतो, परंतु आता संजय हा अगदी रागाने राकेशकडे पाहत असतो. तेव्हा मात्र आता आत्याही सहज बोलून जाते की आमच्या दादाचा ॲक्सिडेंट करणारा नराधम हाच आहे आणि माझ्या ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा सुद्धा हाच आहे. आता अंजलीच्या पायाखालची जमीन सरकते. अंजलीला काही कळत नसतं की नक्की हे सर्वजण काय बोलतात, राजेश्वर हे सगळेजण असे आरोप का करतात, या सत्याचा उलगडा मला व्हायलाच हवा. आणि त्याच वेळेस तेथे अंजलीला चक्कर येते. अंजली चक्कर येऊन खाली पडते आणि मात्र राकेश हा मुद्दाम हसायला सुरुवात करतो. आता सुप्रियाला आणि नम्रताला खूप राग येतो. आपल्या स्वतःच्या बायकोची सुद्धा या माणसाला काळजी नाही, तो तिला सुद्धा मारण्यासाठी इतके प्रयत्न करतो आणि आता तो आपल्या ईश्वरीबरोबर जे काही वागत होता ते एकतर चुकीचं वागत होता. अर्णव सरांसारखा नवरा आपल्या ईश्वरीला मिळाला म्हणून आपलं भाग्य आहे, म्हणून मात्र आता सुप्रिया खुश होते आणि सगळ्याजणी आता अंजलीला उठवतात, अंजलीला उठवण्याचा खूप प्रयत्न करतात. परंतु त्याच वेळेस मात्र आता सुप्रिया लगेच फोन करून अर्णव आणि ईश्वरीला बोलावून घेते आणि अंजलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. अंजली अजूनसुद्धा शुद्धीवर नसते, त्यामुळे आता अंजलीच्या जीवाशी आता ह्या नराधमाला अगदी तिचा जीव घेण्याचा तो प्रयत्न करणार असतो, कारण अंजलीला सत्य कळाले म्हणून आता तिला काही या आपल्या वाटेतून हा कायमचं दूर करायचं असा ह्याच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू असतो. परंतु मित्रांनो, ईश्वरी आणि अर्णव मात्र एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देऊन आपल्या अंजली ताईचा जीव ह्या राकेश नराधमाच्या तावडीतून कसा वाचवतात तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तर धन्य धन्यवाद.